करतोय आवळ्याचं पाचक सरबत आणि ते खूप आपल्याला बहुगुणी आवळा आहे हा, त्यामुळे आपल्या शरीराला आरोग्याला हा खूप उपयोगी आहे. यांनी केस म्हणा, त्वचा, याच्यात खूप मोठ्या प्रमाणात फायबर असतं, व्हिटॅमिन ई असतं. तर हा आवळा आयुर्वेदात खूपच याला महत्त्व आहे. त्याचं मी आता सरबत पाचक दाखवणार आहे की हे तुम्हाला बारा महिने सरबत घेता येतं. जवळजवळ तीनशे ग्रॅम आवळे आहेत आपले आणि याचा मी किस करून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरला पटकन बारीक होतं आणि त्याचा रस निघतो. दाखवते हां तुम्हाला. हे पहा, आता हे आपण मिक्सरमध्ये घालू. छान रसरशीत आवळे, भरपूर रस निघणार आहे आपला. आणि मग त्या प्रमाणात साखर घेऊ, दाखवते मी तुम्हाला. छोटंसं आलं घालूया हां, आणि एक लिंबू पिळूया, म्हणजे आणि छान रस निघेल सगळा. आणि लिंबू आणि आवळ्याचं छान कॉम्बिनेशन आहे. आपल्याला पाचक करायचं आहे म्हणून लिंबू पण त्याच्यात घालूया आपण. पाचक सरबत, अजिबात तुम्हाला पित्त होणार नाही, काही स्किनचा त्रास होणार नाही, डोळे चांगले राहतील. आता मी याचा ज्यूस करते आणि मग तो गाळून दाखवते तुम्हाला. बघा आपले आवळे इतके छान बारीक झालेत, एकदम बारीक झालेत. हे बघा दाखवते मी तुम्हाला, एकदम बारीक झाले. आता हे आपण काय करू, पांढऱ्या ह्याच्यातनं काढून घेऊया, गाळून घेऊया. म्हणजे याचा ज्यूस किती निघतोय त्याप्रमाणे आपल्याला साखर घालायची. गाळून घेते हे, छान ज्यूस निघणार आहे, रसरशीत आवळे होते कारण. हे बघा, सगळा ज्यूस मी काढून घेतलाय. आता आपण हा मोजू आणि याच्या डबल दुप्पट साखर घ्यायची आपल्याला. आपण किती आहे मोजून, हे एक बाऊल आणि जवळजवळ दीड आहे, म्हणजे तीन बाऊल आपल्याला साखर घालायची आहे. दीड दीड बाऊल आपला रस होता हा आवळ्याचा. आता आपण हे तीन बाऊल साखर घेऊया, दोन आणि हे तीन, हे आपलं बरोबर प्रमाणे हे. आता मी ठेवते उकळायला. आता मी उकळायला ठेवलं आहे सरबत आपलं ज्यूस, याला थोडा वेळ लागणार आहे.
दहा मिनटं तरी उकळू लागेल उकळायला. हे बघा झालं आहे आता. आणि हे बघायचं आपण चिकट झालं आहे का. हे चिकट झालं आहे, चांगलं चिकट झालं आहे. सगळी साखर पण एकजीव झालेली आहे. आणि हे आपलं तयार आहे. अर्धा चमचा मी जिरं पावडर टाकते, थोडीशी काळी मिरी पावडर. म्हणजे सगळं आपलं पाचक आणि खूप औषधी होणार आहे. चमचा हे काळं मीठ टाकते. जिरं पावडर आणि काळ मिरी पावडर आपण टाकलंच आहे. आता हे टाकते आणि थोडं गार झालं की मी बाटलीत भरल्यावर दाखवते तुम्हाला परत. हे सगळं छान हलवून घ्यायचं. आपलं हे आवळ्याचं सिरप तयार आहे. आता हे आपण सरबत करताना याचे दोन चमचे सिरप टाकायचं आणि थोडंसं काळं मीठ टाकायचं आणि बघायचं आपल्याला लागली साखर तर साखर घालायची, पण नाही टाकावी लागणार. बरोबर मापानी बरोबर केलेलं आहे आपण. हे बघा अशा प्रकारे आपण बाटलीत काढून घेतलेलं आहे. आता आपण पाणी घेतलेलं आहे, यात थोडंसं आपण सिरप टाकूया, काळं मीठ, आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया छान. आपलं सरबत तयार. पाचक आणि खूप हेल्दी सरबत आहे हे. हे आपलं पाचक आवळ्याचं सरबत तयार आहे. हे केसांसाठी, डोळ्यांसाठी किंवा पित्तनाशक आहे. त्यामुळे हे करून बघा आणि मला सांगा बरं कसं वाटतंय ते. माझ्या चॅनलला चविष्ट चवदारला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.